मराठा भिडला तर कसा इतिहास घडतो हे मनोज जरांगे पाटलांनी आज दाखवून दिलं. मराठा आरक्षणासाठी सुरू केलेली आरपारची लढाई मनोज जरांगे पाटलांनी जिंकून दाखवली. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करावी यासाठी जरांगेंनी मुंबईत ठिय्या मांडला होता, पण सरकार त्याकरता अनुकूल नव्हतं. पण सरते शेवटी जरांगे यांच्या निर्धारापुढं सरकार झुकलं. हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचं सरकारनं मान्य केलं. त्याचबरोबर दोन महिन्यात मराठा व कुणबी एकच असल्याचा जी आर काढण्याचं सुद्धा सरकारकडून सांगण्यात आलंय. मराठे युद्धात नेहमी जिंकतात, पण जरांगे युद्धात आणि तहात दोन्हीमध्ये जिंकलेत का हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीतून एल्गार पुकारलेला होता. एकोणतीस ऑगस्टला अंतरवालीतून मराठ्यांचं वादळ निघालं. अहिल्यानगर, जुन्नर, राजगुरुनगर, चाकण, तळेगाव मार्गे हे वादळ मुंबईच्या आझाद मैदानावर धडकलं जातं. लाखो मराठा बांधव जरांगे यांना साथ देण्यासाठी मुंबईत एकत्र आले. काही झालं तरी आरक्षण घेऊनच यायचं, एकतर आरक्षण आणू नाहीतर आपली अंत्ययात्रा निघेल असा जरांगे व समस्त मराठा बांधवांचा निर्धार होता. पण सरकार बदत नव्हतं. त्यात न्यायालयानं आज दुपारपर्यंतच मुंबईतले रस्ते मोकळे करण्याचा आदेश दिला. या पार्श्वभूमीवर सरकारनं जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्याची भूमिका घेतली. हे जरांगे यांच्या आंदोलनाला मिळालेलं सर्वात मोठं यश मानलं जातं. उपसमितीचे राधाकृष्ण विखे पाटील, शिवेंद्रराजे भोसले, माणिकराव कोकाटे यांनी उपोषणस्थळी जाऊन जरांगे यांची भेट घेतली. त्यांना मसुदा सादर केला. त्यानुसार आंदोलनातील मृतांच्या वारसांना शासकीय नोकरीत समावेश करण्याची मागणी मान्य करण्यात आली. या आंदोलनात अनेक मराठा बांधवांना बलिदान द्यावं लागलं होतं. आता त्यांच्या वारसांना नोकरी मिळवण्याचा किंवा नोकरी त्यांना देण्याचा मार्ग मोकळा झाला, कारण त्यांनाही नोकरी देणार असं या उपोषण सोडताना सांगण्यात आले. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून अनेक मराठा बांधवांवर केसेस दाखल झाल्यात, परंतु सरकारनं त्यांच्यावरील केसेस मागे घेणार असल्याचं सुद्धा आता स्पष्ट केलंय. याशिवाय हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करणार असल्याचा शब्द देण्यात आलाय. हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा व कुणबी एकच असल्याचं नमूद करण्यात आलंय. त्यामुळे हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. याखेरीज प्रलंबित जात पडताळणीला सुद्धा मान्यता देण्यात आली. त्यामुळे जात पडताळणीची प्रक्रिया सुरू होऊन गतिमान होण्यास मदत होऊ शकते. दोन महिन्यात मराठा व कुणबी एकच असल्याचा जी आर काढणार असल्याचा मुद्दाही या मसुद्यात आहे. जरांगे यांनी सुरुवातीपासून मराठा व कुणबी हे वेगळे नाही, ते एकच आहेत हा मुद्दा लावून धरलाय. आता त्याला सरकारनं सुद्धा सहमती दर्शवली. इतकंच नव्हे तर लवकरच याबाबतचा जी आर काढणार असल्याचं सुद्धा जाहीर करण्यात आलंय. हे आंदोलनाचं ह्या सर्वात मोठं यश मानलं जातं. यातून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळणं सुलभ होऊ शकतं. मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी जीवाची बाजी लावली होती. मुंबईत अभूतपूर्व आंदोलन केलं, त्यामुळे सरकारची कोंडी झाली. आजवर मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. मराठी युद्धात नेहमी जिंकत आले, पण तहात कायमच हारतात.
जरांगे यांनी मात्र इतिहास घडवला. त्यांनी युद्धाबरोबरच तहातही बाजी मारली. जरांगेंनी मुंबईचं मैदान मारलं, त्यामुळे लाखो मराठ्यांसाठी हा अभिमानाचा क्षण म्हटला पाहिजे. पण आता एकच विषय आहे, हे सगळं झालं, सरकारनं दिलेले आश्वासन आहे, त्याचा मसुदा आहे. आता तरी युद्धात आणि तहात जरांगे जिंकलेत, मात्र सरकार ह्या सगळ्या गोष्टी महिन्यात किंवा दोन महिन्यात किंवा जे काय आश्वासनं दिलेत ती खरंच पाळणार का, हाच थोडा मुद्दा आहे. पण आत्ता आपण मराठ्यांचं हे यश आहे असं मानू आणि मराठ्यांना आरक्षण मिळायलाच जावं असंही आपण मानायला हरकत नाही. आपला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करून सांगा आणि अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.